घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. नामनिर्देशन अर्ज मागे घेण्याच्या अंतिम दिवशी कणकवली शहरामध्ये नगराध्यक्षपदासाठी सौरभ संदेश पारकर यांनी आपला अर्ज मागे घेतला, तर नगरसेवक पदासाठी एकूण एकोणपन्नास नगरसेवकांचे अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी तेरा नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी आपलं नामनिर्देशन मागे घेतलेलं आहे. त्यामुळे कणकवलीमध्ये नगराध्यक्षपदासाठी संदेश पारकर, समीर नलावडे आणि गणेश पारकर यांच्यामध्ये तिरंगी लढत होणार हे आता स्पष्ट झालं आहे. तर नगरसेवक पदासाठी पंधरा वॉर्डमध्ये शहर विकास आघाडीचे पंधरा उमेदवार आणि भाजपाचे पंधरा उमेदवार यांच्यामध्ये थेट दुरंगी लढत होणार आहे. तर वॉर्ड नंबर तीनमध्ये आपचे संजय पवार यांनी आपली उमेदवारी कायम ठेवल्यामुळे तिथे नगरसेवक पदासाठी तिरंगी लढत होणार आहे. तर वॉर्ड नंबर नऊमध्ये शहर विकास आघाडीच्या बंडखोर उमेदवार मधुरा मालणकर यांनी सुद्धा आपली उमेदवारी कायम ठेवली आहे. त्यामुळे साहजिकच वॉर्ड नंबर नऊमध्ये सुद्धा तिरंगी लढत होणार आहे. नामनिर्देशन अर्ज मागे घेण्याच्या अंतिम दिवशी आज नगरसेवक उमेदवारांपैकी वॉर्ड नंबर एकमधून राजेश राणे, वॉर्ड नंबर दोनमधून रोहिणी पिळणकर, वॉर्ड नंबर तीनमधून शिवम राणे, वॉर्ड नंबर चारमधून श्रेया पारकर, वॉर्ड नंबर सातमधून सोनाली कसालकर, तसेच वॉर्ड नंबर आठमधून किशोर कांबळे आणि विठ्ठल कासले, तसेच वॉर्ड नंबर बारामधून साक्षी नेरकर आणि वॉर्ड नंबर पंधरामधून सुप्रिया नाईक आणि प्राजक्त आळवे, तसेच वॉर्ड नंबर सोळामधून हिरेन कामतेकर आणि सोहम वाळके, तर वॉर्ड नंबर सतरामधून मयुरी नाईक यांनी आपलं नामनिर्देशन मागे घेतलं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.